पुण्यातील श्रीमंत रिक्षाचालक आर्मीसाठी देतात सेवा. व्हिडिओ पाहून नेटकरींनी त्यांचं कौतुक केलंय. हे संपूर्ण प्रकरण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनोर मोहिते. तुम्ही या व्हिडिओची हकीकत जाणून घेण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सध्या एका पुणेकर रिक्षाचालकाने सर्वांचं मन जिंकलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या रिक्षाचालकाने नेमकं काय केलंय, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. पुणे हे महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक शहर आहे. शहराचा इतिहास आणि संस्कृती या शहराची ओळख आहे. येथे भाषा, संस्कृती, ऐतिहासिक वास्तू, प्राचीन मंदिरे, मोठ्या पेठा, पुणेरी पाट्या, खाद्यसंस्कृती अतिशय लोकप्रिय आहे. सोशल मीडियावरती पुणे शहरासह येथील पी एम टी बस, रिक्षाचालकांचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल होतात. पण सध्या एका पुणेकराने, रिक्षाचालकाने सर्वांचं मन जिंकलं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की या रिक्षाचालकाने असं केलंय तरी काय, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पहा. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रिक्षाचालक दिसेल. या रिक्षाचालकाच्या ऑटो रिक्षावरती मागच्या बाजूला चार अक्षरी सुंदर संदेश लिहिलेला आहे. या संदेशात लिहिलं आहे, आर्मीसाठी मोफत सेवा. म्हणजेच हा रिक्षाचालक आर्मीच्या सैनिकांना मोफत सेवा देतो. या रिक्षाचालकाचा हा गुण चांगला आहे आणि अनेकांना तो आवडला आहे. या व्हिडिओवर लिहिलं आहे, रिक्षावाल्या काकांना शंभर तोफांची सलामी. तर तुम्ही आजवर अनेक सुंदर संदेश लिहिलेले ऑटो रिक्षा बघितल्या असतील, पण ही रिक्षा बघून एकदम आश्चर्यच वाटलं आणि अभिमानसुद्धा वाटला. तर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती सोप नावमय या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं, आर्मीसाठी मोफत सेवा. या व्हिडिओवर अनेक युजरनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर एका युजरने लिहिलं आहे, दादा सलाम तुमच्या या कार्याला. तर दुसऱ्याने लिहिलं आहे, खरंच काका मानलं पाहिजे तुम्हाला, कारण आर्मीवाले बघितले की प्रत्येक गोष्टीची रेट वाढवला जातो. त्याच जमान्यात काकांनी त्यांच्यासाठी फ्री सेवा सुरू केली. आणखी एका युजरने लिहिलं आहे, भाऊ सलाम तुमच्या कार्याला, अशी सेवा करत जा, देव तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही, अशी कमेंट अनेक लोकांनी केलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. तर या रिक्षावाल्याचं अनेकांनी पोट भरून कौतुक केलं आहे. तर अनेकांनी इमोजी सेंड करून आपलं लव हार्ट या व्हिडिओसाठी, या रिक्षाचालकासाठी दिलेलं आहे. तर या व्हिडिओसाठी एक लाईक जरूर करा, कारण आर्मी आहे म्हणूनच आपण आज सुखी आहोत. यासाठी आर्मीसाठी एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.